नागनाथ नायकवडी म्हणायचे की आपला जन्म जरी दुष्काळात झाला तर आपण दुष्काळात मरायचं नाही. दुष्काळावर नुसती भाषणं झाली पण कुठल्याच आमदारानं दुष्काळ मिटवण्याचा प्रयत्न केला नाही.
शहाजी बापू नदीत काय ठेवलं नाही तर कोण त्याला निवडून देणार? नदीत पाण्यात ठेम ठेवला नाही, लोकांनी वाळून नेली उपसून, शेतकऱ्यांनी काय बोंबलाव का आता?
बाबासाहेब निवडून येणार, नाजरा गट 15,000 लीड येणार.
बाबासाहेब तरुण नेता आहे, डॉक्टर आहेत आणि सगळी तरुण पिढी आहे ती त्यांच्या मागं आहे.
महत्त्वाचा मुद्दा डाळिंब प्रक्रिया केंद्र सांगोला तालुक्यात झाला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं MIDC. आज इथला तरुण बारामती पुणे बाहेर चाललेला आहे तरुण, इथं कंपनी आणले महत्त्वाचं आहे. इथला तरुणाला इथल्या इथंच काम भेटलं पाहिजे. असा खणकर नेतृत्व आणि गोरगरिबाची कामं करणारा आमदार या सांगोला तालुक्याला मिळाला पाहिजे.
नाजऱ्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला आहे. गणपतराव देशमुख नंतर इथं बाबासाहेब देशमुख.
पुणे जेवढा विकास 5 वर्षात केला तेवढा कुणालाही करता आलेला नाही.
म्हातारे झाले यांना राजीनामा देऊ, यांची यांची तब्येत सांभाळतो होत नाही, यांना नकोच राहू दे. आता नवीन यंग आता पाहिजे गडी. आता
50 वर्षानं त्यांना खाल्लं, आता काय बिघडतं 5 वर्षात खाल्लं म्हणतं ना.
बापूचा विषय नाही तर बाबासाहेब देशमुखच आहे आमदार. 2024ला बाबासाहेब देशमुख आहे.
तुम्ही वाळू विकले, पाटोडी वाळू विकायची काय काम होतं तुमचं? तुम्हाला पैसे मिळलं.
गणपतराव होतं त्यावेळी वाळू एक सुद्धा गेली नाही, पण शहाजी बापू आल्यानंतर वाळू पाक उपसाना झाले. बाबासाहेब देशमुख 24ला फिक्स आहे.
सध्या कठोर शिवसेनेचा माणूस होता आणि आता बाबासाहेबकडे जायचं.
शहाजी बापू गद्दार माणूस आहे. हां, शहाजी बापू खोक्यातनं गेलाय. आमचा बाबासाहेब एक नंबर माणूस आहे. बाबासाहेबाशिवाय मतदान करत नाही.
पण आपण सगळं नदीवर सगळं बांधारा बांधल्या, सगळं फिट करून ठेवलेलं आहे. ही नुसतं आहे त्या बिळावर लागू बाय.
बापूंनी केलं काय 5 वर्षात?
आता बापूला माहिती कुठं बगला बांधला का काय केलं आम्हाला काय माहिती.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, महाराष्ट्रात सध्या तरी विधानसभेचे ढोल वाजवायला सुरुवात झाली आहे आणि त्याच अनुषंगानं आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून सांगोल भागातील अनेक गावामध्ये जाऊन तेथील लोकांच्या प्रतिक्रिया, तेथील लोकांचे प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याच अनुषंगानं मी आता सांगोलमधलं अतिशय महत्त्वाचं आणि मोठं गाव असलेलं नाझरे या नाझरेच्या आठवडे बाजारमध्ये आलो आहे. खरं तर सांगोलमधल्या आपण वेगवेगळ्या भागामध्ये गेलो आहे. खरं तर सांगोलच्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या भागाच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया बघायला मिळतात. आपण काल जवळ्या भागामध्ये गेलो होतो, जवळ्याकडल्या लोकांनी त्या ठिकाणी दीपक आबांचं नाव सांगितलं. खरं तर महोदकडल्या भागात गेल्यानंतर बाबासाहेबांचं नाव सांगण्यात येते. खरं तर कोळा भागामध्ये गेल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचा मोठा वर्ग मानता येतोय. नेमकं नाझरेकरांच्या प्रतिक्रिया काय आहेत, नेमकं नाझरेकर नेमकं कोणाच्या मागं जाणार आहेत हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. खरं तर लोकसभेची जी निवडणूक झाली त्याची गणित अगदी विधानसभेलाही जुळतात का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. कारण लोकसभेमध्ये महायुतीला जरी कमी जागा मिळाल्या असल्या आणि महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात जागा मिळाल्या असल्या तरी पण महाविकास आघाडी त्या जागा जास्त जागा मिळाल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी तयारी लागली आहे. महायुती त्या ठिकाणी कमी जागा मिळाल्यामुळे त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी जोरदार तयारी केल्याचं महाराष्ट्रामध्ये चित्र दिसतंय.
खरं तर येणारी विधानसभा नक्की कशी असणार आहे, सांगोलकरसाठी नेमकी कशी असणार आहे, सांगोलकर या विधानसभेला कोणता विचार करत हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. सांगोल्याचं जातीचं राजकारण नेमकं काय असणार आहे हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. खरं तर बाबासाहेब देशमुख अगदी नवखे उमेदवार असले तरी पण लोक त्यांना स्वीकारतील का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. पण बाबासाहेबांना मत टाकायचं तर त्याच्या पाठीमागचे कारणं काय ती, शहाजीबापूंना मतदान करायचं त्याच्या पाठीमागचे कारणं काय ती, दीपक आबांना मतदान करायचं त्याच्या पाठीमागचे कारणं काय ती, या एकूण अनुषंगाने नेमकं मतदार राजा आहे हा सांगोलमधला काय विचार करतोय. हा सांगोला म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला समजला जाणारा. 2019मध्ये शहाजीबापूंनी मात्र या ठिकाणी शिवसेनेचा झेंडा फडकवलाय. नेमकं 2024ला परत एकदा त्या ठिकाणी शिवसेनेचा भगवा फडकतोय का त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचा लाल झेंडा फडकतोय देखील सांगोलमधलं बघणं महत्त्वाचं आहे. नेमकी नाझरेकरांच्या प्रतिक्रिया त्या काय त्या अगदी विधानसभा निवडणूक अगदी 2 महिन्यात येऊन ठेपली आहे. खरं तर त्या ठिकाणी महाविकास आघाडीकडून ही जागा शेतकरी कामगार पक्षासाठी सुटली आणि त्याचा उमेदवार बाबासाहेब देशमुख असं निश्चित झाले असं देखील बोलण्यात येते. आणि दुसऱ्या बाजूला महायुतीकडून विद्यमान आमदार त्या ठिकाणी शहाजीबापू पाटील यांचं सुद्धा नाव त्या ठिकाणी चर्चेत आहे. बापूला उमेदवारी मिळेल असे देखील चर्चेत आहे. पण बापू का दीपक आबा हा त्या ठिकाणी महायुतीचा त्या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. पण महाविकास आघाडीकडून तरी या ठिकाणी बाबासाहेब देशमुखांचं नाव चर्चेत आहे. नेमकी नाझरीकर लोक विचार काय करतील, नाझरीकरांच्या मनात काय चालू आहे, एकूण या नाझरी गावातील लोक येणाऱ्या विधानसभेला नेमके कोणत्या दृष्टीने बघते, त्याला आपण त्यांच्यासोबतच संवाद साधूया.
नमस्ते.
हीच गाव का?
हाय ना.
गाव मोठा आहे, बाजार भरपूर भरतोय.
हां, 15,000.
किती लोकसंख्या गावची? मतदान किती?
मतदान 5,500.
5,500. कोणाची हवा इकडे विधानसभेला?
शेतकरी कामगार पक्ष.
शेतकरी कामगार पक्षाची. बर, शहाजी बापू नाही इकडं.
नाही.
कोटीचा निधी कुठे गेला त्यांचा?
कोट्या निधी आता त्यांनाच माहीत, आपणाला तर काय माहीत नाही.
काय दिसत नाही गावात, काय कामं झाली काय नाही ती काय?
काय नाही काय. बोला बोला.
नमस्कार.
खरं तर आम्ही महाराष्ट्र माझ्या माध्यमातून वेगळ्या भागात गेलो सांगोलमधल्या, जवळपास 8-9 ग्राउंड रिपोर्ट झाले तर लोक प्रतिक्रिया वेगळी वेगळी देते ती. सातत्यानं आम्हाला तरी बाबासाहेबांचं नाव त्या ठिकाणी वजन जास्त असल्यासारखं वाटतं. या काय एकूण इथून नाझरीचं काय मत आहे?
नाही, बाबासाहेब यांना.
तिथं पण बर, कशासाठी बाबासाहेब? नवीन चेहरा थांबवू, दुसरं कोणाला देऊ, शहाजी बापूला अजून संधी देऊ की?
बस की आता 5 वर्ष.
हां, गणपती आबाला 55 वर्ष दिली, बापूला देऊ अजून 10 वर्ष.
आता नदीत काय राहिलं नाही,
हां, पाणी राहील नाही, वाळू राहील नाही.
वाळ राहिलं नाही.
हां, कुठे गेले
बघा जरा कॅमेरा तिकडे फिरवाई नदीला.
तिकडे? कसं कसं
100% येणार बाबासाहेब देशमुख.
किती मतानं गेल्या वेळी तुम्ही 700 मतानं आलाय.
40,000 मतांनी येणार.
हा, एवढं कसं काय एवढा फरक लगेच?
40, 35 ते 40,000. हा, कामच तसं आहे.
हा, राम राम.
राम राम.
गाव हीच का?
हा, गाव मोठं आहे तर.
लय मोठं गाव आहे. काय लोक सांगते मग 7-8 हजार लोकसंख्या.
होय आहे.
आमदारकीला काय वातावरण आहे इकडे, कोणाची हवा आहे?
आमदारकीला बाबासाहेबाची हवा.
थांबूही बाबासाहेब, नवीन माणूस आहे, देऊ कोणाचा अजून लगेच कशाला बाबासाहेबांना?
नाही नाही, असं नाही, बाबासाहेबच चांगला आहे हो.
बर,
हे काय विकास करत नाही ते बरोबर.
हां, काय बापून काय विकास केला नाही?
हम्म. काय केलं आहे?
हां
सगळे बेलवण नेली पाक लुटून आणि काय.
हां, नाही हीच गाव का?
हीच का
काय चालू आहे आमदारकीचं, काय म्हणतात लोक?
आमदारकीचं काय आता ते देशमुख.
देशमुख आणि बापू का बरं नको?
होय. बापू नाही आम्हाला आवडत.
आवडत नाही कामं त्यांची.
होय. कामच काय आता असली तर नसली तर देशमुख पहिल्यापासून आमचं ते हीच आहे हो.
म्हणजे बोट वळतच नाही आहे कुठं?
नाही नाही.
मताला त्यांच्याकडे जातं या.
नाही ओळख. हां.
हां.
काय बी केलं तर देशमुख.
बर. देशमुखमध्ये कुणाचं नाव आहे? बाबासाहेब आहेत, अनिकेत आहेत आणि अनिकेत भैया.
बाबासाहेब. बाबासाहेब. अनिकेतच नाही, बाबासाहेबच आहे.
हां. कशा?
नमस्कार.
काय नाव?
ज्ञानोदय पालदर.
गाव हीच का?
हेच.
तर आम्ही आता मगाशी कोळ्यात गेलो, आता ह्या भागात आलोया.
बर. बर.
परवा दिवशी महोदला गेलतो.
बर.
काय सगळे बाबासाहेब बाबासाहेब म्हणलो लोक.
होय, बाबासाहेब निवडून येणार. नाजरा गट 15,000 लीड येणार.
15,000 ना?
होय.
बर.
हा.
कशाला बाबासाहेबांना देऊ शहाजी बापूला अजून एकदा?
नाही नाही, आमदार आमचा बाबासाहेब आहे.
शहाजी बापूला का बरं नको?
नाही, आमच्या रक्तातच नाही.
हां हां.
पहिल्यापासून शेकाप ते शेकापच.
बदलायचं एकदा कधी तर.
नाही, अजिबात बदलणार नाही.
हां.
नाही बदलणार.
कसं होतं आबांचं काम पहिलं?
एकदम खास.
हां. आता कसं आहे?
हा, एकदम खास. आम्ही जातो नाही बापूकडे, आम्ही बाबासाहेबाकडे काय असेल ते काम करतो.
कामं होती आता इकडं?
ना का होईना आमचं काम नाही. ज्या टायमाला बाबासाहेब येईल त्या टायमाला आम्ही काम करणार.
शहाजी बापूकडे फिरकायचं पण नाही.
अजिबात गेलोच ना आता 5 वर्षात अजून गेलोच ना.
हां हां. बर. बाबासाहेबांची काय ओळख संपर्क काय का?
हे रोज जातोय येतोय, फोन असतोय आपल्याकडं.
डायरेक्ट ओळख येतं.
होय, डायरेक्ट.
हां. त्यामुळे घरातल्या माणसारखं आहे ते मग.
डायरेक्ट ओळख. होय होय, घरातल्या माणसाला गेलं का चहा पिऊन येतो आम्ही.
हां. बर.
हा.
आता दोघं पण उभं राहायचे म्हणते मग त्यांच्या घरातलं.
ते काय करायचं ना, काय करायचं, बाबासाहेब असून आणि त्यांचं ते मिटू देत ना दोघं.
नाहीच मिटलं तर?
मिटतंय त्यांचं ते.
तरी पण नाही मिटलं काय करायचं?
मिटणार समजा, आम्ही जाणार समजा मतदार गट हे समजा.
बरं, जाऊन काय करायचं?
हा, जाऊ सांगायचं बाबा एक तर उभा करा.
तुम्ही जाऊन काय करायचं? हां.
हा, नमस्कार.
काय लोक सगळी बाबासाहेबांचं नाव घ्यायला, ती कोणाची हवा इकडं?
बरोबर आहे, बाबासाहेबाचीच हवा आहे.
हवा आहे.
होय.
बर. कशासाठी बाबासाहेबांची हवा आहे?
कारण त्यांचं कार्य चांगलं आहे.
हां
पहिल्यापासूनच कार्य, आम्ही पहिल्यापासून काय पहिल्यापासून त्यांचंच आहे कार्यकर्ता.
हां हां हां
पहिल्यापासून आमचा डेपुटी आहे आमचा भाऊ, चुलत भाऊ.
हां हां. बदलू घ्या बारे आता.
नको बदलाय नाही आम्हाला, हाईच हाईच चांगलं.
हां. लाल झेंडाच.
लाल झेंडाच.
बापू का बरं नको?
काय जे त्याची हे आहे ना, पहिल्यापासून आम्ही ते पहिल्यापासून आहे.
हां हां.
40-50 वर्ष झाले ते त्यांच्याकडेच आहे आम्ही.
बर बर बर. हां.
पहिल्यापासून आम्ही तिथंच आहे.
वजन मग आहे त्यांचा.
वजन एक नंबर आहे.
निवडून. ठीक आहे. नमस्कार.
हा नमस्कार.
काय नाव?
जालिंदर सरगर.
बर. ही गावा होती कोळा.
नाजरा सरगवाडी.
कोळ्यात पण सलगर होती लय काय ते पण तिकडे पण आहे ते सलगर.
कोळ्यात बी आहे ती.
आहे ते. बर.
हा.
आता निवडणूक जवळ आले त्या.
हा.
कोण लोक म्हणते शहाजी बापू म्हणते ते, कोण म्हणते बाबासाहेब देशमुख. तुमचं काय म्हणणं आहे?
बाबासाहेब.
बाबासाहेब का बरं?
हा. होय, त्याचा जरा विकास आहे जरासा. म्हणजे शहाजी आपण काहीच केलं नाही आतापर्यंत.
हां, शहाजी बापूचा आले काय निधी आणला आणि काय काय केलं म्हणले त्याने?
काय नाही, निधी बिधी काय नाही.
रस्ते केलं आणि काय
काय रस्तं बघा इकडं, आमच्या इकडं काय नाही.
हां.
त्याच्या गावाला झालं नाही तर इकडं काय करणार आहे?
नाही. बर.
हा.
तुम्ही पहिल्यापासून मग शेकापची माणसं आहे काय?
होय, आम्ही पहिल्यापासून शेकापचीच.
बर. बाबासाहेबांकडे बघितलं काय वाटतंय?
बाबासाहेब जरा विकास करेल असं वाटतंय आपल्याला.
अपेक्षा आहे ते बाबासाहेबांकडे. बर, पूर्ण होते.
होय. होय, होतील की.
बर. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आता यंदा काय तुतारी वाजवण्या काय करायचं इकडं?
गाडी बाबासाहेब.
बाबासाहेब.
बाबासाहेबाची गाडी
बर.
निवडून येणार अगदी गॅरंटीड.
किती मतानं?
अहो 4-5 हजारांतर येते.
पण तीच येते तर शहाजी बापू का बरं येत नाही तर?
होय होय येणार की. अहो शहाजी बापू नदीत काय ठेवलं नाही तर कोण त्याला निवडून देणार? येडं खोळं नदीत पाण्यात ठेम ठेवला नाही, लोकांची वाळून नेली उपसून.
हां. बर.
शेतकऱ्यांनी काय बोंबलाव का आता?
वाळून नेली उपसून.
निलावा नाही काय नाही, अशीच वाळू हर रातून द्या चालू आहे. कोण देते निवडून?
हां. बर. नुकसान केलेलं आहे, नुकसान लई केलं काय?
निवडून हा JCB दिसत नाही नदीतनं, वाळूतनं दिसत नाही, एवढी डबरे ती.
हां, डबरी एवढी डबरी येते. बरं असू द्या, पण नदीच जाऊ द्या, रस्ते बिस्ते लई केले म्हणते ते.
नदीचा आकारच काय राहिला नाही. एक रस्ता नाही कुठं सुद्धा नाही.
हां.
या अनगाव नाजर गटात कुठं रस्ता दाखवा, एक रस्ता कुठं केला नाही.
बर. मग बापूने केलं काय 5 वर्षात?
आता बापूला माहिती कुठं बंगला बांधला का काय केला, आम्हाला काय माहिती.
बर. काय दिसलं नाही?
पण आपण सगळं नदीवर सगळं बंधारा बांधलं, सगळं फिट करून ठेवलेलं आहे.
हां.
ही नुसतं आहे त्या बिळावर लागू बाय.
बर. हां.
हा गणपती आबान सगळं फिट करून ठेवलेलं आहे.
हां.
ही नुसतं आता हार घालायला पुढं आहे ती.
गणपती बाबाजी बरोबर येईल ना त्याला?
येणार नाही, बाबासाहेबला येणार.
हां. बर.
गणपतराव सारखा पायावर पाव ठेवून ती येणार बघा.
बाबासाहेब फरक लय आहे मग.
संपर्क म्हणजे उजवा हात आहे मी त्याचा.
हां. उजवा हात आहे.
हो, जीवाचं रान करणार आम्ही.
बर. तुमची डायरेक्ट ओळख आहे का?
आत्ता फोन लाव का सांगा?
हां.
होय लगेच.
डायरेक्ट उचलते तर नावानिशी बोलते तर.
होय हाके कुठं आहे?
बर. हां हां हां.
नमस्कार, बोला की.
काय नाव साहेब?
अरुण अण्णा सरगर.
काय करता काम?
शेती.
बरं. सलगर ह्या बी गावात आहे, तिकडल्या बी गावात सलगर आहेत ना?
नाही, सरगरवाडी.
बरं ठीक आहे. काय चर्चा चालू आहे एकूण विधानसभा जवळ आली आहे काय?
बाबासाहेब देशमुख.
अहो काय त्याकडे बसून इथं परिस्थिती बाबासाहेब शहाजी बापूचा कोण माणूस आहे का नाही इथं?
सगळे बाबासाहेब. शहाजी बापूचा माणूस नाही, शहाजी बापू गद्दार माणूस आहे.
बर.
हां, शहाजी बापू खोक्यातनं गेलाय.
आता हां. अहो तिकडे गेला तर त्यांनी निधी आणलाय तिकडून लय.
ए आमचा बाबासाहेब एक नंबर माणूस आहे. बाबासाहेबाशिवाय मतदान करत नाही.
नाही पहिल्यापासूनच.
ए पहिल्यापासूनच.
हां. गेल्या वेळेस कसं काय पडले?
हां, गेल्या वर्षी खोक्यावर पैशावर मतदान झाले.
गेल्या वेळेस कसं काय पडलं? हां.
हा, नाही ह्या वर्षी होत नाही.
या वर्षी झाले.
ह्या वर्षी लोक
आता ह्या वर्षी तर लय पैशाचा खेळ आहे इकडं.
सांगोल तालुका जागृत आहे.
हां.
हा, फिक्स आहे, बाबासाहेब देशमुख फिक्स आहे ह्यावेळी.
त्यामुळे फिक्स आहे. किती मतानं?
40,000 लीड आहे.
राम राम.
राम राम.
काय करता काम?
शेती.
शेतकरी आहे. किती किती शेती?
शेतकरी. शेती 5 एकर आहे, आता आहे 4 एकर आहे.
बर. काय राहणार आता?
रानात काय जिरायत आहे.
बर. आता कसं आमदारकीला काय कसं करायचं इकडं?
आमदारकीला मी आता सध्या कठोर शिवसेनेचा माणूस होतो, पण आता बाबासाहेबकडे जायचं म्हणतो.
शिवसेनेचा माणूस? हां. का बरं?
काय कामच केलं नाही तर.
कधीपासून शिवसेनेकडे होता?
हा, मला कळते असं मी शिवसेनेचाच होतो.
शिवसेनेकडे कधीपासून होता? मग आता शहाजीबापूला का बरं नको?
नव्हतं काय कामच केलं नाही तर नदी वाळू ठेवली नाही, काय नाही, कामं केली नाही ते आता पतूर काय म्हणजे काय माहीत.
आज हां. लय वैताग आलाय बापू.
होय
हां. बाबासाहेब काम करतील वाटतं.
होय, 100% करणार.
मग आता पक्ष सोडा,
कमीत कमी ओळख तर देतील ना.
मग आता पक्ष सोडायचा काय?
पक्षी सोडायचा बाबासाहेब.
बाबासाहेबकडे जायचं. नमस्कार.
नमस्कार.
काय करतो आता काम?
शेतकरी.
शेतकरी. शिक्षण किती झालं?
शिक्षण झाले 12वी.
12वी. ठीक आहे. तर महत्वाचं म्हणजे सांगोलच्या राजकारणाविषयी काय प्रतिक्रिया, तरुण मित्र म्हणून काय वाटतं?
तसं बापूचं काम एक नंबर आहे.
बाबा शहाजी बापूंचं.
शहाजी बापूचं काम एक नंबर.
बर, काय किती कामं झाली इथली मतदारसंघामध्ये?
भरपूर कामं झाली ते बापूने कामं झाली.
बऱ्यापैकी बापूंनी फंड दिला आणून गावाला.
दिलाय. आजपर्यंत विकास झाला नव्हता गावात?
आजपर्यंत एवढा नाही झाला, म्हणजे प्रोसेस फास्ट होत होते बापूंच्या ह्याच्यात. होय.
ठीक आहे. कसं चर्चा चालू आहे मतदारसंघामध्ये? वेगळी चर्चा रंगत आली.
शहाजीबापू पाटील.
शहाजी पाटील. बर, काय बापूंनी मतदारसंघामध्ये विकास केला का, निधी आणला?
भरपूर निधी आणला. काय केलं नाही बापून ह्या महाराष्ट्रात सांगोल तालुक्यासाठी. बापून सगळं आणलं. गणपतराव 55 वर्ष आमदार होते म्हणत होते, पण तेवढा कधी विकास झाला नाही. पुन्हा जेवढा विकास 5 वर्षात केला तेवढा कोणालाही करता आलेला नाही.
तर बापूंच्या विकासाची जरी चर्चा असली तर पण त्याला कुठं टक्केवारी किनार त्या ठिकाणी बघायला मिळते.
हे टक्केवारी विषय नाही, कोणी घेतली नाही महाराष्ट्रात, कोण घेत नाही.
बर,
टक्केवारी विषय गौण आहे, विकास महत्वाचा आहे.
त्यासोबत तुमच्या नदीच्या वाळूचा प्रश्न असेल, वाळूची नदीची वाळू नेली म्हणून सांगतात लोक.
अहो, कधी गेली नाही वाळू? वाळू कधी नेली नाही.
आधी पण जात होती का?
कधी गेली नाही.
आधी पण जात होती वाळू.
100%. वाळूवर तर गणपतराव देशमुख निवडून येत होते.
बरोबर.
फक्त ही बापूला टक्केवारीची ही दिल्या, फक्त किनार दिल्या, पण सगळं घडलं ते पाठीमागच्या काळातच घडलं.
तर बापू त्या ठिकाणी पक्ष फुटल्यानंतर म्हणजे शिवसेनेसोबत शिंदे गटामध्ये गेले सुद्धा लोकांना
बापू कुठं का जायना, आम्ही बापू सोबत आहे.
बर, किती मतं पडली गावात?
आमच्या गावात ना बापूला
100%
एक 10 वर्षाच्या काळात किंवा 20 वर्षाच्या काळात म्हणा, बापूला कायम आमचं बलोडी गाव एक 2000 मतांनी लीड असते.
आता यावर पण जाईल.
100% जाणार, विषयच नाही तिथं.
बापूचा विषय नाही तर बाबासाहेब देशमुखच आहे आमदार. 2024ला बाबासाहेब देशमुख आहे.
हा, विकास केलाय बापून.
हा काय विकास काय नाही, काय नाही.
नवीन माणूस आहे बाबासाहेब, थांबू
बाबासाहेब देशमुखच येणार आहे.
येणार किती मतांना?
40,000 लेटने येणार आहे. लोक काही सांगू द्या, पण बाबासाहेब देशमुखच बसणार.
बापूने काय विकास केला नाही भागात?
काय सुद्धा नाही, विकास काय नाही, काय नाही, सगळा कागदी हिशोब आहे त्याचा. हा, इथं पोलीस स्टेशनला जावा, सगळी टक्केवारी. हा, सगळे टक्केवारी राजकारण.
सगळीकडे टक्केवारी राजकारण. नदीचं काय झालं तुमच्या?
नदीत सगळं उपसले, वाळू बिळू पाक नेले बघा, नदीला काहीच नाही.
बर, तुमच्यात बी आवड झाली आता.
हा, गणपतराव होतं त्यावेळी वाळू एक सुद्धा गेली नाही, पण शहाजी बापू आल्यानंतर वाळू पाक उपसाना झाले सगळे. नदी जाऊन बघा जरा, नदीत जरा जावा, मग कळेल किती उपसले काय ते.
बर,
हा, वाळू इकली. हा,
तुमच्याकडे येतो परत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे बाबासाहेबांना निवडून द्यायचे काय दोन कारण काय सांगता?
बाबासाहेब तरुण नेता आहे, डॉक्टर आहेत आणि सगळी तरुण पिढी आहे ती त्यांच्या मागं आहे. ही आता कसं झाली, जुनी खोड आहे ती, ही पहिली 70-80 हजार मतं ती जर इथे येते दिन ती वाळू इकली, ही इकली ना, ती तेवढंच हे करते, दुसरं काय नाही.
बाबासाहेबांचा विजय फिक्स.
बाबासाहेब देशमुख 24ला फिक्स आहे.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
हा,
शहाजी बापू झाला पाहिजे आपल्याला.
कशासाठी?
होय, या तालुक्यासाठी शहाजी बापू झाला पाहिजे.
हां
आतापर्यंत 50 वर्ष काय केलं म्हाताऱ्यानं?
हां, काय विकास केला नाही?
काय केलं नाही, नदीला पाणी सोडलं नाही, जग गेलं ऊसतोडीला.
हां बर. हां हां बर.
हे तुम्ही वाळू विकले, पाटोडी वाळू विकायची काय काम होतं तुमचं?
हां बरोबर.
तुम्हाला पैसे मिळलं.
हां पुढे या, पुढे पुढे पुढे.
हां, मग आता बोलला का तुम्ही? तुम्ही वाळू विकले, पाटोडी आपल्या आपल्या हात
बरं ठीक आहे, दोन थांबा थांबा थांबा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बापूने विकास केला लोकांना बऱ्याच मान्य आहे, पण त्या विकासा
केलाय. 50 वर्षानं त्यानं खाल्लं, म्हाताऱ्यानं खाल्लं, आता काय बिघडतं 5 वर्षात खाल्लं म्हणतं ना?
हां हां काय काय वाईट नाही. हां हां
हां, म्हणजे बापूच आम्हाला पाहिजे.
बरं ठीक आहे. किती मताने येतील? किती मतानं बापू किती मताने येतील?
काय आला किती मताने उद्या किती येणार?
हां बर, 100%.
हां, 100% येणार.
ठीक आहे. या आमदार कोण आहे आता इकडं?
आमदार शहाजी बापू.
कसं आहे काम त्यांचं?
काम खास आहे.
खास आहे म्हणजे खास म्हणजे परत एकदा निवडून द्यायसारखं आहे का?
होय होय. होय होय, हाय हाय हाय.
आहे. किती मताने येतील?
आता काय एवढा अंदाज कळणार आहे हो?
पण हाय फिक्स.
हां.
निवडून देतोय, परत काय ते वाळू पाक हाणली नदी काय निवडून.
काय त्या वाळू तर तिथनं पाक सगळी वाळून कशी काय सगळे कुठे गेली वाळू?
हां, कोण गेली पाक हाय आता. बाबा आमदारला विचाराय की कुठे गेली वाळू काय.
हां बर, आरोप नाही त्याच्यावर.
येत नाही आता, येत नाही. फिक्स बाबासाहेब येते, फिक्स बाबासाहेब.
येते ना. बर, नवीन माणूस आहे, थांबू बाबासाहेबाला.
कशाला थांबवून चालते आता?
शहाजीबापू देऊया चान्स.
म्हातारे झाले, यांना राजीनामा देऊ, यांची यांची तब्येत सांभाळतो होत नाही, यांना नकोच राहू दे आता.
हां
नवीन यंग आता पाहिजे गडी आता सध्या.
नवीन माणूस पाहिजे, त्यामुळे बाबासाहेब नाव चर्चेत आहे.
हां, होय होय.
ठीक म्हणलं, घेतला बाजार.
नमस्कार. घेतला, चालू आहे.
खरं तर ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून त्या चौकापासून सुरुवात केली आहे, शेवट तुमच्यापाशी अगदी शेवटच्या टप्प्यात आलोया.
हां हां हां
लोक वेगळी प्रतिक्रिया देते, कोण बाबासाहेब म्हणते तर कोण शहाजी बापू म्हणते. तर कोणाची हवा इकडं?
हां. शहाजी बापू.
शहाजी बापूचे.
हो.
बर, कशासाठी बापूंची हवा?
बापून लई कामं केली, रस्ते कामं केली, पण नदीला पाणी आणलंय.
हां, नदीला पाणी आणलं, गणपती पाणी आणलं मग तेव्हाच पाणी.
हां. नाही, बापू आल्यापासून आले.
हां, आधी नव्हतं.
नव्हतं.
बर, लाडकी बहिणीचे पैसे मिळतात तुम्हाला?
हो.
मिळते का?
हो.
मिळलं का 3000 रुपये?
हो, भेटलं.
बर, कोणाची योजना आहे ती?
मला का माहिती?
तुम्हाला नाही माहिती? बर, तुम्हाला हो?
लाडक्या बहिणीची.
हां, मिळलं का तुम्हाला पण?
होय, मिळालं.
तुम्हाला पण मिळलं का 3000 रुपये?
हा.
योजना कोणाची आहे ती?
भावाची.
कुठल्या भाव कोण आहे?
शिंदे.
शिंदे साहेबांचे काय?
हा.
त्यांना मत करायची आता काय
करू घ्या आता, आपल्याला त्यांनी जगवते ते म्हणल्यावर द्यायचं द्यायचं.
हां हां हां, द्यायचं. बर ठीक आहे.
इथं नाझऱ्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला आहे.
हां बर. हां
गणपतराव देशमुख नंतर इथं बाबासाहेब देशमुखच त्यांचं वंशज.
बर.
आणि इथं जवळजवळ बालेकिल्ला म्हणजे इथं पक्ष नाझऱ्यातनं दुसऱ्यात कोणाला उमेदवारी असली तरी तिथं मतदान जात नाही आणि कायम लीड असतो शेतकरी कामगार पक्षाला.
हां बर. हां, पहिल्यापासून.
ना पहिल्यापासून जेव्हापासून ग्रामपंचायत स्थापन झाले तेव्हापासून शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला.
हां हां, तुम्ही काय करता काम?
राम बोला.
लय निवांत थांबला.
आता काय करायचं, थांबायचं बोला.
गाव हेच का?
नाही, दापाजोळी.
बर, तालुका?
सांगोला तालुका.
शहाजीबापू पाटील आमदार हो.
ए बाबा, त्याला काय कोण खायला लागलं शहाजी बापूला? येडा का खोळबळ आहे बाबासाहेब देशमुख.
हां, बाबासाहेब देशमुख.
हो, नाही नाही नाही, 5 वर्षात तोंड तर दाखवलं का त्यानं?
शहाजीबापू का बरं नको? हां, काय संपर्क नाही कसला.
नाही नाही, अजिबात नाही.
आणि विकास केला कुठे गेला त्यांचा?
कुठं आहे, कुठं आहे का, कुठं आहे, कुठं जाऊन वाळून घातलं बघा, वाळून नेलं गोळा करून शना.
ते कोटीने कोटी पैसे आणलेलं. हां हां, लय निधी आहे वाळू.
हो, मग काय ठेवले का नाही ते बघाय जाऊन शना.
हां, मग परत गावाचं अवघड आहे मग इकडं.
वनले नाही नाही, वनले म्हणून बाबासाहेब देशमुख 100%, 101%.
येतील निवडून. हां, शेतकरी कामगार पक्षात ना.
शेतकरी कामगार पक्ष.
हां, काय करता सर काम?
नमस्कार, मी लोकमंगल बँक आटपाडीमध्ये क्लार्क आहे.
आटपाडी.
हां, गाव नाझरेच.
बर, गाव हीच का? बर, काय वाटतं आमदारकीविषयी काय चर्चा चालू आहे इकडं?
आमदारकीविषयी जर बोलायचं म्हणलं तर आपला सांगोला तालुका पिढ्यानपिढ्या दुष्काळी तालुका.
हम्म. हां.
मग पूर्वी नागनाथ नायकोडी म्हणायचे की आपला जन्म जरी दुष्काळात झाला तर आपण दुष्काळात मरायचं नाही.
हम्म. हम्म.
दुष्काळावर नुसती भाषणं झाली, पण कुठल्याच आमदारानं दुष्काळ मिटवण्याचा प्रयत्न केला नाही.
हम्म. हां हां हां,
आणि मुळात कुठल्या योजना असेल ते सर्वसामान्यपर्यंत आत्तापर्यंत कोणी पोहोचवलं नाहीत.
बरोबर, महत्वाचं आहे. हां
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमदार महायुतीचा म्हणण्यापेक्षा आमदार हा भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे.
हां हां, बरं. हां हां हां,
कारण अनेक योजना बघा, PM किसान योजना असो किंवा आता झालेली लाडकी बहीण योजना असो, तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या कणकर नेतृत्वात आणि नरेंद्रभाई मोदी यांच्या कणकर नेतृत्वात व्हायला लागलेलं आहे.
बरोबर. हां. हम्म. हम्म. मग डायरेक्ट खात्याला पैसे. हां
हा खात्यावर. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा आमदार झाला तरच सांगोला तालुका सुजलाम आणि सुफलाम होईल सांगायचं आहे.
हां हां, महाविकास आघाडी झालं तर.
महाविकास आघाडीचा झाला तर शुभेच्छाच आहेत, मात्र सांगोला तालुका कुठलाही आमदार होऊ द्या, पण सांगोला तालुक्यात जो आज काय डाळिंब प्रक्रिया केंद्र झालं पाहिजे, कारखान्यापेक्षा महत्त्वाची भूमिका की सांगोला तालुक्यात डाळिंब प्रक्रिया केंद्र झालं पाहिजे.
हां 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 हां,
कारण इथं ऊसाची लागवड कमी असताना मात्र डाळिंब प्रक्रिया केंद्र दुसऱ्या तालुक्यात आहे.
बरोबर आहे. हां
अशा अनेक विकासामार्फत जी योजना व्हायच्या आहेत त्या मात्र दुर्लक्षित आहेत.
हां हां,
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा डाळिंब प्रक्रिया केंद्र सांगोला तालुक्यात झाला पाहिजे.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं MIDC.
हम्म.
आज इथला तरुण बारामती, पुणे
आणि ड्रायव्हर म्हणून कुठं सोन्याचा आणि दुकान कुठं बाहेर आहे सगळं.
इकडं बाहेर चाललेला आहे तरुण, इथं कंपनी आणले महत्त्वाचं आहे.
हां, बरोबर आहे.
इथला तरुणाला इथल्या इथंच काम भेटलं पाहिजे.
हां,
असा खणकर नेतृत्व आणि गोरगरिबाची कामं करणारा आमदार या सांगोला तालुक्याला मिळाला पाहिजे.
या एकूण या मतदारसंघामध्ये प्रतिक्रिया घेत असताना अगदी सुरुवातीपासून जवळपास आपण 25 ते 30 मिनिटं या भागामध्ये लोकांशी संपर्क साधतोय, संवाद साधतोय. लोक अगदी मनापासून वेगवेगळ्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी बोलून दाखवतात. खरं तर सांगोलचं राजकीय वातावरण, निवडणूक अगदी 3 महिन्यावरती असली तरी पण सांगोलचं राजकीय वातावरण आता तरी तापल्याचं चित्र या मतदारसंघामध्ये बघायला मिळतंय. लोक अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद देतात, उत्स्फूर्त त्या ठिकाणी प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न करतात. खरं तर या भागामध्ये बघायला गेलं तर विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील यांच्या जरी विकासाची जरी चर्चा असली, त्यांच्या निधीची जरी चर्चा असली तर त्यांना कुठेतरी त्या निधीला कुठेतरी टक्केवारीची किनार असल्याचं समजतंय, कारण त्यांच्या टक्केवारीची सुद्धा चर्चा या मतदारसंघामध्ये मोठी आहे. खरं तर लोकांकडून सातत्यानं सांगितलं जातंय, कारण जवळ ह्या भागामध्ये असलेली जी नदी आहे त्या नदीसुद्धा मोठ्या प्रमाणात वाळू उपसा शहाजीबापू किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून झाला असं लोकांकडून बोलण्यात येतंय. वेगवेगळ्या प्रतिक्रिया या मतदारसंघामध्ये खरं तर बघायला मिळतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता भैयानं आम्हाला महत्त्वाची प्रतिक्रिया दिली की या मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाचा रोजगार निर्मिती झाली पाहिजे. MIDC सारखा महत्त्वाचा प्रश्न या सांगोला भागामध्ये सुटला पाहिजे. ज्याला डाळिंबीची पंढरी म्हणून ओळखलं जातं हा सांगोला मतदारसंघ, त्या ठिकाणी डाळिंबीची प्रक्रिया उद्योग सुद्धा या सांगोलमध्येच पाहिजे.
जेणेकरून सांगोलमधला पैसा हा सांगोलमध्येच राहिला पाहिजे, तरुणांना काम भेटलं पाहिजे, अशा वेगळ्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी बघायला मिळतात. आणि प्रामुख्यानं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता तरी ह्या सांगोलमध्ये बाबासाहेब देशमुखांसाठी त्या ठिकाणी मोठा कौल जनतेने आपल्याला या महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून दिला आहे. बाबासाहेबांचा त्या ठिकाणी मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, कारण गणपतआबांचा कार्यकाळ असेल किंवा गणपतआबांना मानणारा मोठा वर्ग असेल, त्यांच्या माध्यमातून बाबासाहेब देशमुख त्या ठिकाणी फिक्स आमदार होतील अशा लोकांची चर्चा चालू होत्या. नवीन माणूस आहे, नवीन चेहरा आहे आणि नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे अशी सुद्धा चर्चा या मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं रंगताना चित्र दिसतंय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनिकेत भैया का बाबासाहेब देशमुख, तर जुनी जाणती माणसं आवर्जून सांगतात की त्या दोघांनी भांडणं त्या दोघांची मिटवली पाहिजे आणि देशमुख कुटुंबांचा आमदार केला पाहिजे, अशी लोकांची अगदी बलोड या गावातील लोकांची त्या ठिकाणी चर्चा आहे. त्या खरं तर विधानसभा अगदी 2 महिन्यावरती येऊन ठेपली आहे, त्या भागात सुद्धा विधानसभेला सुद्धा वेगवेगळ्या चर्चा रंगणार आहे. त्या विधानसभेत जशी रंगतील तेव्हा सुद्धा आपण याच गावातून त्या ठिकाणी रिपोर्ट घेणार आहे महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून. पण तत्पूर्वी तरी विधानसभा अगदी लांब असली म्हणजे विधानसभेला बाबासाहेब देशमुख कोणती भूमिका घेणार आहेत, अनिकेत भैया काय करणार आहेत हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्या माध्यमातून सुद्धा आपण त्या ठिकाणी महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून पुन्हा एकदा याच गावातून त्या ठिकाणी रिपोर्ट घेणार आहोत. तत्पूर्वी आता सध्या तरी बाबासाहेब देशमुखांचं पारडं या गावातून त्या ठिकाणी लीड दिसतंय. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, नाझरे.